मित्रांनो नमस्कार. आज आपण आपली बैल घेऊन महादेवाच्या देवळात चाललोय. आपल्या इथंच येरवंडे गावात महादेवाचं स्वयंभू शंकराचं देवस्थान आहे. श्रावणी सोमवार, आजचा तिसरा सोमवार आहे मित्रांनो. आणि आपण सगळे बरेच जण आहेत मित्र आपले सगळे, आपण <clears throat> बैल घेऊन मंदिरात दर्शनासाठी चाललोय मित्रांनो. बरेच दिवस मैदान चालू होती, बाकीच्या गोष्टी असल्यामुळे वेळ नाही मिळाला. आज तिसरा सोमवार आहे आणि तिसऱ्या श्रावणी सोमवारी आपण मंदिरात चाललोय. आज दोन्ही वश्या वश्या आहेत, त्यासोबत मागे आपल्या वैभव दादा आहे, पिंटू दादा आहे. मित्रांनो बरेच जण आता म्हणणार की देवळात मुद्दाम का, तर देऊळ आमच्यापासून टेकडीवरती आहे मित्रांनो. आणि टेकडीवर असल्या कारणाने बैलांचं थोडंसं चलनही होतं, वर्कआउट होतो थोडाफार आणि वातावरणात बदल थोडा फ्री राहण्यासाठी आपण देवळात आणतो बैल. आणि महत्वाचा म्हणजे विषय देवाचा आशीर्वाद. शर्यत क्षेत्र असू दे किंवा इतर क्षेत्र कोणतेही असू दे, देवाचा आशीर्वाद असणं महत्वाचं आहे. मित्रांनो मी जसं म्हटलं तसं आपण आता देवळात आलेलो आहे. दोन्ही बैलांना आणलेलं होतं दर्शनासाठी. आपल्यासोबत मी म्हटलं होतं पिंटू दादा आहेत, त्याच्यानंतर तात्या पण आहेत स्वतः. तर पिंटू दादा, आता बऱ्याचदा काय झालंय की आपण देवळात म्हणजे मंदिरात बैल नंदींना घेऊन आलो होतो, तर यामागचं कारण काय आहे?
कसं आम्ही दरवर्षी महादेवाचे दर्शन घ्यायला बैलांना घेऊन येतो, तसं आम्ही ह्या वर्षी पण म्हटलेलं श्रावणातनं आपल्याला दर्शन घ्यायचं म्हणून आपण, आणि देवाचा आशीर्वाद प्रत्येक नंदीच्या पाठीमागे असणं गरजेचं आहे, त्या उद्देशानेच आम्ही बैल इथे घेऊन आलो.
बरं. बरं, गरजेचं आहे. बरोबर. बरोबर. मित्रांनो कोणतेही क्षेत्र असू दे, मग ते बैलगाडी क्षेत्र असू दे, शर्यत क्षेत्र असू दे किंवा इतर कोणतेही क्षेत्र असू दे, तर ईश्वराचा आशीर्वाद असणं महत्वाचं आहे मित्रांनो. तर त्यासाठी आपण पर्यंत बैल आणतो. आणि जसं दादा म्हटले की दरवर्षी आपण बैल श्रावण महिन्यात सोमवारी दर्शनासाठी महादेवाच्या मंदिरात आपण आणत असतो. हा प्रश्न दादा विचारण्याचं मागचं कारण म्हणजे आता बऱ्याचदा काय होतं की शर्यत क्षेत्राला थोडंसं वेगळं वळण लागलं आणि कोकण म्हटलं की जादूटोणा हा बऱ्याचशा गोष्टी बघायला मिळतात. तर त्या अनुसरून ह्या गोष्टी कुठंतरी लोकांच्या निदर्शनास किंवा काही शंका कुशंका असतात त्या त्या ह्याच्यानुसारच हा प्रश्न होता होता की खास मुद्दाम का <laughs> देवाचे बैल आणली म्हणून, कारण का बऱ्याच जणांना व्ह्युअर्सला असं वाटतं की नंतर मग बाकीचे गैरसमज असतात, जादूटोणा असतो. तर तुमचं काय म्हणणं आहे की जादूटोण्याबद्दल?
आतापर्यंत तर आम्ही अशा कुठल्याही गोष्टीमध्ये उतरलो नाही आणि केलं पण नाही.
बरोबर.
आम्ही फक्त आमच्या देवाचा आशीर्वाद घेतो आणि आमचे बैल मैदानाला घेऊन जातो.
बरोबर.
बाकी आमच्या ह्याच्यामागे काही हेतू नाही.
बरोबर. मित्रांनो, अंधश्रद्धा श्रद्धा आहेत ह्या गोष्टी सगळ्या असतील नसतील त्याच्याशी काय फारसं आपल्याला एवढं डीपमध्ये जायचं नाही. परंतु आज आपण मंदिरात आणली होती बैल, पूजा झाली, सगळ्या गोष्टी व्यवस्थित झाल्या, दर्शन झालं, दादांना भेटलो आज, दादा पण स्वतः होते, तात्या आज स्वतः होते. आता पुढचं नियोजन जसं असेल दादांकडून आपण अपडेट घेत राहू आणि परत नवीन एखाद्या व्हिडिओत असंच भेटू.